बातमी थेट अंजनगाव सुर्जीवरून येत आहे. पोलिसांनी जुगाराच्या एका मोठ्या अड्ड्यावर छापा टाकून 15 आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत पोलिसांनी जवळपास 3,31,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
amravati ग्रामीण पोलिसांच्या विशेष पथकाने अंजनगाव सुर्जी येथे जुगाराच्या एका मोठ्या अड्ड्याचा पर्दाफाश केला आहे. पोलीस स्टेशन अंजनगाव सुर्जी येथील अधिकारी आणि अंमलदार नियमित गस्तीवर असताना त्यांना एका गुप्त खबऱ्याकडनं माहिती मिळाली. शिरसगाव रस्त्यावर प्रेम रॉय यांच्या शेतात काही लोक मोठ्या प्रमाणावर जुगार खेळत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी पंचांना सोबत घेऊन तात्काळ घटनास्थळी धाड टाकली. पोलिसांनी पाहिलं की जवळपास 10 ते 15 लोक जमिनीवर गोलाकार बसून एक्का बादशाह नावाचा जुगार खेळत होते. पोलिसांनी त्यांना रंगेहात पकडलं आणि 15 जणांना जागेवरच अटक केली. या आरोपींमध्ये प्रवीण भरत तायडे, संतोष चंपतराव इंगळे, शिवा उर्फ आकाश सहदेवराव राऊत, रवींद्र काशीनाथ इंगळे, रोहित अनिल, ऋषिकेश राजेंद्र नांदुरकर, प्रदीप किसनराव विजयकर, राजू प्रल्हाद कोटेकर, शेख जाकीर शेख इब्राहिम, मनोज अशोक गौर, दीपक जगदीश कनोजिया, शरीफ खां शफी खां, विवेक उर्फ विक्की श्रीकृष्ण मोरे, प्रमोद सेवकराम इंगळे आणि राहुल प्रकाश इंगळे यांचा समावेश आहे. या कारवाईत पोलिसांनी आरोपींकडनं 21,100 रुपये रोख रक्कम, 52 पत्त्यांची जुगाराची गंज किंमत 100 रुपये आणि 5 मोटरसायकली किंमत 2,10,000 रुपये असा एकूण 3,31,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही सर्व कारवाई amravati ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विशाल आनंद आणि अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. उपविभागीय पोलीस अधिकारी शुभम कुमार यांच्या नेतृत्वाखालील पोलीस निरीक्षक सूरज तेलगोटे, पोलीस कर्मचारी रवी राठोड, आकाश रंगारी, अमित घाटे, शुभम मार्कंड, प्रमोद चव्हाण, युवराज सोळंके, मोहसिन पठाण, चालक अक्षय शेडके आणि विलास रावते यांच्या पथकाने ही यशस्वी कारवाई केली आहे.
या कारवाईमुळे जुगार खेळणाऱ्यांवर एक कडक संदेश मिळाला आहे की amravati ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी जुगारासारख्या अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करण्याचे संकेत दिले आहेत.